मी सध्या आहे बारामतीतील भिगवण रस्त्यावरती आणि हा जो भिगवण रस्ता आहे तो बारामतीतील सगळ्यात रहदारीचा रस्ता म्हणून ओळखला जातो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक सकाळी आणि संध्याकाळी फिरण्यासाठी देखील येत असतात. मात्र काल सकाळी याच फुटपाथवरती एक धक्कादायक घटना जी आहे ती समोर आली. याच ठिकाणी काही लिंब आणि नारळ या ठिकाणी होते आणि या ठिकाणी काहीतरी विधिवत पूजा केली होती. असा जो आहे तो व्हिडिओ सोशल मीडियावरती जो आहे तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मात्र हे नेमकं प्रकरण काय आहे, हा जो व्हिडिओ ज्यांनी पुढे आणला, जिथली इथली लिंब आणि नारळ काढून टाकले, ते विपुल पाटील आपल्या सोबत आहेत. सर, नेमकं सांगा, तुम्ही या ठिकाणी काल आलेला होता, नेमकं काय पाहिलं तुम्ही या ठिकाणी?
ज्यावेळी मी इथं आलेलो होतो, मॉर्निंग वॉकसाठी हजारो लोक येतात, तर लोकांमध्ये थोडी घबराट पसरली होती की हे नेमके पूजेचं साहित्य काय आहे, तर भानामतीचा उतारा वगैरे अशा पद्धतीने बोललं जात होतं. पण मी अंधश्रद्धा निर्मूलनमध्ये काम करतोय. आम्ही तिथले स्वच्छता कर्मचारी सुद्धा ते काढायला घाबरत होते. आम्ही स्वतः ते पूजेचं साहित्य जो उतारा आहे तो आम्ही पिशवीमध्ये भरला आणि ते काढून टाकलं आणि त्याच्यानंतर थोडी चौकशीही केली इथं आम्ही.
अच्छा, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही असं म्हणता आहात की काल तुम्ही आला ते बघितलं, नेमकं ज्यावेळेस तुम्ही इथून लांबून पाहिलं असेल त्यावेळेस लोकांची काय भावना होती? समजा फिरणारे येणारे लोक ते काय अशी लांबून जात होती, दचकत होती, नेमकं काय होतं?
लोक प्रचंड घाबरत होती. इथून जाणाऱ्यांचे मनामध्ये एक भीती असते, अंधश्रद्धेमुळे ती भीती कधी कधी एवढी वाढते की लोक इथून जाताना काही जण तर दोघ जण माघारी फिरले की हा नेमका उतारा आहे का किंवा भानामतीचा उतारा असेल, अशी कुजबूज चालू झाली. ज्यावेळी आम्ही हा उतारा काढला त्यावेळी लोकांमध्ये एक थोडीशी निर्भयता आली.
अच्छा, नेमकं हा काय होतं, काय प्रकार होता नेमका? खरं तर चर्चेले जाते उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या घरापासून काही काही अंतरावरती, आणि मग काय शेवटी फायनली तुम्हाला काय आढळलं, नेमकं हे काय झालं?
हे तसं आता ते बोललं जातं राजकीय दृष्ट्या, पण ज्यावेळी आम्ही चौकशी केली, अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यकर्ते आम्ही फिरलो, आदल्या दिवशी ते एक कार्यक्रम झाला होता आणि असं म्हणतात की पाच पालवीची पूजा वगैरे त्यांनी घातली होती. खरं तर ती घराच्या आजूबाजूला घातली पाहिजे, सामुदायिक ठिकाणी रस्त्यावरती घातल्यामुळे एवढा मोठा गैरसमज आणि एक गोंधळ आणि घबराटीचं दहशतीचं वातावरण तयार झालं.
खरं तर अशा प्रकारचे प्रकार बारामती सारख्या ठिकाणी होणे किंवा इतक्या हाय प्रोफाईल एरियात किंवा रहदारीच्या रस्त्यावरती होणं कसं वाटतंय एकंदरीत?
खरं तर हे खूप खेदजनक आहे, कारण बारामतीची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. एकीकडं मॉडर्नायझेशन होत असताना या पद्धतीने रस्त्यावर येऊन या खुल्या प्रकाराचं मी कधीच समर्थन करणार नाही. हे खेदजनक आहे असं मला वाटतं.
खरं तर ही जादूटोण्याचा प्रकार असावा असं जे आहे ते पहिल्यांदा बोललं जात होतं, मात्र कुणीतरी या ठिकाणी येऊन पूजा घातली आणि त्यामुळं इतका मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण झाला. खरं तर ज्यांनी पूजा घातली त्यानं यावरती जे आहे ते खरं तर बघायला पाहिजे, नेमकं अशा पद्धतीनं रस्त्यावरती पूजा घालतात का? आज आपण 21व्या शतकात जगतो आहोत, अंतराळात जात आहोत, चंद्रावरती मोहीम करतायत आणि मात्र अशा पद्धतीनं जे आहे ते करणं कितपत योग्य आहे? Camera person Shreyas Jaydeep Bhagat, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.